आज आपल्याला तुम्ही जो साबण वापरतात, आंघोळीचा साबण, तो संपल्यानंतर छोटे छोटे तुकडे उरतात. मग त्या तुकड्यांपासून हँडवॉश कसा बनवायचा, हात धुवायचा हँडवॉश, लिक्विड हँडवॉश कसा तयार करायचा ते शिकायचं. हां, आता मी काय केलंय, तुमच्याकडे साबणचे तुकडे नव्हते, आपण एक साबण घेतला, संतूर साबण. मग आपण आता आज संतूर साबणपासून हँडवॉश बनवणार आहे. कसा बनवायचा ते बघा. आधी काय करायचं, साबण घेतला, त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. या पद्धतीने आपण साबणाचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. बारीक तुकडे झाले. आता काय करायचं, या साबणाच्या तुकड्यांना मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. तुमच्या घरी साबणाचे वापरलेल्या साबणाचे तुकडे असतील, त्या बारीक बारीक त्याच्या अजून बारीक तुकडे करायचे आणि त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. असे जमा करून ठेवायचे एवढे मोठे तुकडे, आणि त्यांना असे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून मिक्सरमध्ये आता आपण याला फिरवून घेऊ. बघा, थोडंसं पाणी टाकलं आपण. हा, आपण साबणचे बारीक तुकडे केले, त्या तुकड्यांना मिक्सरच्या भांड्यात टाकले, त्याच्यात थोडं पाणी मिक्स करून घेतलं. आता आपण काय करणार, याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार. पहा, या पद्धतीने आपला साबणाचा फेस झालेला आहे. पाणी मिक्स करून पूर्ण मिक्स होऊन गेलेलं आहे. आता आपल्याला याला थोडा गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. करून त्या तुकड्यांना मिक्सरच्या भांड्यांमध्ये टाकलं, पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण थोडं कोमट पाणी टाकलं. आपला लिक्विड हँडवॉश तयार झालेला आहे. याला काय करू आता आपण बाटल्यांमध्ये भरून घेऊ. 2 साबणांपासून आपल्या 3 बॉटल हँडवॉश तयार झालेला आहे. आता आपण बघा चालू करू, बाटलीतून काढून पाहू. पहा, या पद्धतीने आपला हँडवॉश तयार झालेला आहे. आता काय करायचं, थोडंसं पाणी टाकून आपण बघू फेस होतो का. पहा, छान प्रकारे फेस होतोय ना?
हो.
हा, स्मेल पण त्याचा छान आहे. आपले संतूरचे साबण होते ना, संतूर सारखा स्मेल येतोय बघा, छान स्मेल येतोय ना.
आपल्याला आता काय करायचंय, उद्या आपला शनिवारी बोरवीरचा बाजार असतो, आठवडे बाजार. तुम्हाला या तयार केलेल्या हँडवॉशच्या बाटल्या विक्रीसाठी न्यायच्या आहेत, विकायला घेऊन जायच्या आहेत. किती रुपयाला एक बॉटल देणार? 50 रुपयाला. किती रुपयाला? 50 रुपयाला. साबण किती रुपयाचा आणला होता तुम्ही? 10चा. आपल्याला तयार करायला किती वेळ लागला?
1 मिनिट.
अर्धा तास.
अर्धा तास.
किती वेळ लागला?
अर्धा तास.
हा. आता आपण उद्या 50 रुपयाला ही बॉटल विकायची आहे. किती लोक घेतात आपण आता उद्या पाहू. चला.
चांगला माल आहे, स्वस्त मस्त.
डेटॉल हँडवॉश आहे, Dettol hand wash.
Dettol hand wash आहे, डेटॉल हॅन्ड वॉश चांगला आहे, चांगला.
सर्वांसाठी चांगला असतो तो. आजारी पडल्यावर ज्यांच्या घरी डेटॉल असतो ते जास्त त्यांच्या घरी जास्त आजार पडत नाही. या या, घ्या घ्या.
लवकर या दुकानापाशी, लवकर लवकर.
अरे, घरी जास्त आजार असलेला त्यांनी डेटॉल वापरा, आजार त्यांच्या घरात जास्त होत नाही. घ्या घ्या, 20 रुपयाला फक्त.
चला या डेटॉल घ्यायला या लवकर. डेटॉल दुकानापाशी या, दुकानापाशी. मस्त आहे, सस्त्यात मस्त. हाताला घेऊन बघा. साबण डेटॉल, डेटॉल कंपनी. हो, डेटॉल कंपनी.
आता चोपडा राखायला.
हे बघा, असं आहे. पेस राहतो त्याच्यात. 20ला कमी ना मग 20ला आहे बघा.